पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, बजरंगबली की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
संत म्हणले, ही वाणी जर आमची नाही ऐकली, अनमोल किमतीचं देवाने शरीर दिलं, भगवंताला शरण जा, नाही तर मग देव मान्य संताला शरण जा. जगद्गुरु तुकोबाराला शरण जायची काही गरज आहे? तुकोबाराय, पण तुम्ही आम्ही संताला शरण जावं म्हणून संतांनी सांगितलं, शरण शरण तुम्हालो. आपला स्वतःचा परिचय देतो, काय परिचय दिला? रामदूत येतात. कोणी? प्रभू रामचंद्राचे दूत आहेत. म्हणजे आम्ही प्रभू रामचंद्राचे सेवक येतो. तुम्हा आलो रामदूता. महाराज म्हणजे तुम्ही शरण गेले, नेमकं तुमचं काय काम आहे? काय भक्तीच्या
काय
शरण आहे तुम्हाला, काय आम्ही काय भक्ती जाता खाली खाली इकडे सरका तुम्ही असं. हा, हे दोघं इकून आले ना, हा, त्याचे हा, जमलं जमलं, बस. विठ्ठला. हनुमंतरायाला रस्ता विचारला, म्हणले मग हनुमंतरायाला भक्तीची वाट का विचारली? कारण जीवनामध्ये हनुमंतराय इतकी श्रेष्ठ भक्ती कोणीच केली नाही. मला दास्यत्व निकट हनुमंत पै केले आणि म्हणून देखील रामचरण. हो, साफ विला हरी जी हृदय मंदिरी. हनुमंतरायाने दास्यत्व भक्ती केली. महाराज म्हणले आम्हाला त्या भक्तीचा तुम्ही रस्ता दाखवा. आता हे मोठेपणे बरं का महाराज, तुकोबाराय म्हणजे कळश, ज्ञानदेव रचिला पाया आणि तुका झाला असे. मग तुकोबाराय तर इतके श्रेष्ठ तर उच्च अधिकारी, हनुमंतरायाला रस्ता काय विचारायले? तुकोबारायाला रस्त्याची गरज नाही, तुम्ही आम्ही रस्ता भक्तीचा धरावा म्हणून संतांनी वकील पत्र महाराज. शिक्षकाला एक दोनाची गरज नाही, लेकराकरता शिकवायले. आरबकाचे साठी पंथी हाती धरिली. संतांना आपली तळमळ आहे. मी तर नेहमी सांगतो, कायम रस्ता चुकतो तो जीव आहे, कधीच रस्ता चुकत नाही तो देव आहे. चांगल्या रस्त्याने चालतो साधक आहे, आणि चुकलेल्याला नीट रस्त्याला लावते ते संत आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत नुसता जगत राहतो तो जीव आहे, सगळ्यांना जगवतो देव आहे, सगळ्यांना जागवतात ते आमचे संत आहे. कीर्तन भजन हे जागे होण्याकरता आहे. हनुमंतरायांनी तुमचं आमचं वकीलपत्र घेतलं जगद्गुरु तुकोबारायांनी, आणि हनुमंतरायाला शरण आहे. महाराज भक्ती करायची, भक्तीचा रस्ता दाखवा, कारण अनमोल किमतीचं देवाने जे शरीर दिलं हे भक्ती करण्याकरता दिलं, आणि भक्तीचा रस्ता दाखवा. रस्ता कोणाला विचारावा? प्रत्येक रस्त्याचं ज्याला ज्ञान आहे त्याला रस्ता विचारावा. वाट ज्याला माहिती, काही वाट लावणारे, काही वाट दाखवणारे, तुकोबाराय वाट दाखवणारे, आणि ज्याने रस्ता दाखवला. मी तर नेहमी सांगतो, सायकल चोरी गेली तुम्ही बातमी ऐकली असेल, मोटरसायकल चोरी गेली बातमी ऐकली असेल, एखादी कार चोरी गेली बातमी ऐकली असेल, पण रेल्वे चोरी गेली बातमी ऐकली का? हा बरं, का जात नाही? लय सोपं आहे. रस्ता सोडित नाही म्हणून चोरी जात. आपलं बी तसंच आहे. ज्ञानोबराने तुकोबराने सांगितलेला रस्ता जर नाही सोडला तर देव भेटल्याशिवाय राहत नाही.
त्याची पलटी काढू जा.